नंबर.
ही वेळीसुद्धा वाट बघत असते, आज कोणाचे मुंडके कापायचेत, आज कोणाचे गळे कापायचेत. चला लगेच आपण कापाकापी करून घेऊया.
आमच्या आत्या लई भारी बनवत्या. आमच्या आत्या झकास सांबर बनवत्या. एक नंबर, लय भारी. मंडळी, आमच्या आत्यानी बनवलेली सांबर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मंडळी, मग झाला का चहा नाश्ता? आणि हो, नाश्त्यामध्ये काय मेनू खाल्ला नक्की कमेंट्स करा. आज आमच्याकडे आहे मेदूवडा आणि सांबर. आता सांबर करायचं म्हटल्यावर भरपूर असं साहित्य लागतं, जे आपलं घरचंच आहे. इकडे आहे शेवगा, इकडे आहे वांगे, मुळा, दुधी, मिरच्या, कोथिंबीर, लसूण, कढीपत्ता. तर चला आपण साहित्य जमा करूया. आता मी आले वांगे घ्यायला. मस्त आपल्या शेतातली वांगी, टोमॅटो, ज्याच्यातली पिकलेली टोमॅटो मी घरी कालच घेऊन गेलेली आहे. मस्त कोवळी लसलशीत हिरवी मिरची, हिरवीगार कोथिंबीर आणि शेवगासुद्धा लागतो सांबरला, सगळ्यांना माहीत आहे. शेवग्याशिवाय सांबर चांगलं होऊ शकत नाही. आणि कोवळा लुसलुशीत दुधी. आणि मस्त असा गावरान कढीपत्ता. सांबर म्हणल्यावर तुरीची डाळ, मुगाची डाळ आलीच. भाजीपाला घ्यायला येण्या अगोदर कुकर लावून आले. म्हटलं शेवगा, टोमॅटो, जे काही साहित्य लागेल आता तुम्हाला दाखवणारच आहे, ते सगळं जमा करेपर्यंत मस्तपैकी डाळ शिजून जाईल. आता बोर्डाचे पेपर आहेत 12वीचे. मुलीचा काल सेंडअप झाला आहे, त्यामुळे ती आता शेतामध्ये आलेली इकडे आईकडेच. पक्षी जायला आहेत, 5 दिवसांनी पक्षी जातील. तिची फरमाईश होती मेदूवडा आणि सांबर खायचे. म्हटलं चला लागा तयारीला. इडली सांबर, मेदूवडा सांबर, सांबर भात. हे सांबर साऊथच्या लोकांचं खरं खाणं आहे आणि ते कधी आपल्या घराघरात आलं आणि एक आवडीचं होऊन गेलं हे कधी कळलंच नाही कुणाला. मंडळी, जेव्हा मी पुण्यात होते ना राहायला, तेव्हा आमच्या शेजाराला एक मद्रासी अम्मा म्हणायचो आम्ही, तर त्या अम्माने मला त्यांचे साऊथचे सगळे प्रकार शिकवले. मेदूवडा म्हणू नका, इडली कशा पद्धतीने बनवायची, कुठलाच तांदूळ त्याच्यासाठी योग्य असतो, पेपर डोसा, उत्तप्पा आणि इडलीबरोबर ज्या चटण्या लागतात, खोबऱ्याच्या असू द्या, शेंगदाण्याच्या असू द्या, टोमॅटोच्या असू द्या, त्या सर्व प्रकार मला अम्माने शिकवलेले. हेच नाही तर मला सांबर मसाला जो आपण 10 रुपयाला 20 रुपयाला पाकीट आणतो ना, तर ते सांबर पावडरसुद्धा मला घरच्या घरी कशी बनवायची ते सुद्धा शिकवलेलं आहे. त्यामुळे गेली 16 ते 17 वर्ष मी कधीही सांबर मसाला विकत आणलेला नाही आहे. आता सांबर पावडर म्हणाल ती घरच्या घरी अगदी थोडक्यात सांगते मी. अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी तांदूळ, हे अगदी थोड्या थोड्या तेल टाकून वेगवेगळं भाजायचं. ते थंड होईपर्यंत 2 चमचे जिरे, अर्धी वाटी धने, भरपूर असा कढीपत्ता आणि चिमूटभर त्याच्यामध्ये मेथी, अखंड मेथी, ती पण थोड्याशा तेलामध्ये भाजायची. हे सगळं साहित्य एकत्र करायचं. थंड झाल्यानंतर त्याची पावडर बनवायची आणि ती सांबर करताना वरतून टाकली, फोडणीला टाकली, 2 चमचे पावडर त्याला टाकायची सांबरला. करून बघा, खाऊन बघा, मगच कमेंट्स करा, कारण हे खाणं आहे साऊथच्या लोकांचं. जशी महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे पुरणपोळी प्रत्येक सणावाराला म्हणजे प्रसिद्धच आहे, तसं ह्या लोकांचं प्रत्येक सणावाराला मेदूवडा, इडली हे यांच्या ताटात तुम्हाला सांबर भात वगैरे दिसणार. हे त्यांचं खाणं आहे, पुरणपोळी आपलं खाणं आहे. ज्याचं खाणं त्यानेच बनवावं. आणि मला अगदी परफेक्ट अशा रेसिपी मद्रासी अम्माने आमच्या शेजारी ज्या होत्या त्यांनी शिकवलेल्या आहेत. एक वेळ अवश्य खरोखर करून बघा. हा मसाला बनवल्यानंतर, ही पावडर बनवल्यानंतर तुम्ही विकतची पावडर मसाला, सांबर मसाला कधीही विकत आणणार नाही, खात्रीने सांगते. आणि करून बघा, खाऊन बघा, त्यानंतरच कमेंट्स करा. एवढं सगळं साहित्य घेऊन येईपर्यंत बघा आपलं डाळ किती छान शिजली. ही विळीसुद्धा वाट बघत असते, आज कोणाचे मुंडके कापायचेत, आज कोणाचे गळे कापायचेत. चला लगेच आपण कापाकापी करून घेऊया. तर मंडळी बघा, कांदा, शेवगा, वांगी, दुधी, टोमॅटो, मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर हे सगळं आपण आता बारीक चिरून घेतलेलं आहे. चला आपण फोडणी करूया.
तर मंडळी, हे बघा, मी घरच्या घरी बनवलेला सांबार मसाला आणि हे सगळं फोडणीचं साहित्य आहे. लाल तिखट आहे, हळद आहे, लाल सुक्या मिरच्या आहे, हिरव्या मिरच्या आहे आणि लसूण, जिरे, मोहरी आपण अगोदरच कांदा परतायच्या अगोदरच टाकलेला आहे तेलामध्ये. चला, आपण याची फोडणी करूया.